नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरती जे काही प्रलंबित आहे सेकंड फेज, या संदर्भात माहिती बघणार आहोत. कारण पूर्वी सांगितल्याप्रमाणे जी मुलाखतीचा मुलाखतीसह जो काही राऊंड प्रसिद्ध होणार होता तो यापूर्वी आपल्याला सांगितलं होतं पंचवीस तारखेला होईल. त्या अनुषंगाने बऱ्याच अभियोग्यताधारकांचे कॉल्स, मॅसेज, इतके मॅसेज आणि कॉल्स येत आहेत सांगू नका, प्रचंड कॉल्स येत आहेत. सर आज यादी लागेल का, सर यादी लागेल का, व्हॉट्सअपला नुसते मॅसेज मॅसेज कॉल्स कॉल्स, अक्षरशः डोकं असं हँग करून टाकलेलं आहे आज मुलांनी. त्यामुळं आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो मित्रांनो, राज्यातील नैसर्गिक परिस्थिती ही आपत्तीजनक झालेली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पुण्यामध्ये काल रात्रभरपासनं आज दिवसभर जोरदार मुसळधार पाऊस आहे. शिक्षण विभागानं जिल्हा परिषद पुणे यांच्याकडनं शाळेला सुट्ट्या जाहीर केलेल्या आहेत, महानगरपालिका असो जिल्हा परिषद असो. सोबतच कार्यालयीन यांनासुद्धा सुट्ट्या जाहीर झालेल्या आहेत. त्यामुळं पुण्यामध्ये आज तुम्हाला शासकीय जी काही कामं आहेत पूर्णपणे ठप्प असल्याचं दिसतील आणि शैक्षणिक शाळा वगैरे या सगळ्या गोष्टी पावसांमुळं थांबून आहेत. अर्थात पावसा पाऊस हा का व्यथे नाही आहे, मात्र पाऊसही तेवढाच गरजेचा आहे, महत्त्वाचा आहे. तात्पर्य एवढंच की ज्या विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडसाठी ज्या काही तांत्रिक समस्या आहेत ती जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी, या प्रसिद्ध करण्याचं काम करताना त्याच्यासाठी जे काही त्याची पसंतीक्रम जुळवाजुळव, मग त्याचा दिलेला पसंतीक्रम त्याच्या व्यावसायिक पात्रतेनुसार त्यांची पात्रता, संवर्गनिहाय, प्रवर्गनिहाय, नंतर मग त्याच्या आरक्षणाच्या जागा, या सगळ्या गोष्टीची जुळवाजुळव करून जी काही जाहिरात आहे ती जाहिरात जुळवून त्यांच्या पात्रतेनुसार कोणत्याही प्रवर्गावर किंवा कोणत्याही मुलांवर, व्यक्तींवर शिक्षक भरतीत अन्याय होऊ नये आणि त्या निवडीच्या कमीत कमी म्हणजे त्याच्यावर आक्षेप नसावेत, तक्रारी नसावेत, अशी एक वस्तुनिष्ठ जे काही निवड प जाहिरात ज्या पद्धतीनं गुणवत्ता यादी प्रसिद्ध केल्या जाईल जाहिरातीची, अगदी तशा पद्धतीनं काम प्रशासनाकडून होते. प्रशासनाला जे काही विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लावण्याच्या संदर्भामध्ये एक डेडलाईन दिलेली होती, ती डेडलाईन बावीस ते सव्वीस तारखेच्या दरम्यानची आहे. या काळामध्ये त्या विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आणि उर्दूचा राऊंड उर्दूचा राऊंड तसा स्वातंत्र्यपूर्वी लागणार होता, मात्र त्याच्या ज्या काही पसंतीक्रम आहेत त्याला चेक करण्यासाठी बराच वेळ जात होता, म्हणून ती जी काही उर्दूचा खुला प्रवर्ग राऊंड होता तो अगोदर लागणं कठीण झालं. म्हणून आता विथ इंटरव्ह्यू आणि उर्दू राऊंड या दोन्ही एकत्र लागतील, स्वातंत्र्य वेगवेगळे न लागता ते एकत्र लागणार आहेत. त्या अनुषंगानं प्रशासनाची तयारी सुरू आहे. त्यामध्ये अजून आपण ऑप्टिंग आउटचं एक काम वाढलेलं, ज्या मुलांना त्याच्यामध्ये संधी, इतर मुलांना संधी देण्यासाठी ज्यांची निवड झाली अशा अभियोग्यताधारकांनी त्याच्यात ऑप्टिंग आउट केलं. हे एक वर्क त्याच्यामध्ये वाढल्यामुळं जे काही प्रशासनानं दिलेली तारीख होती, जे डेडलाईन होती, त्या डेडलाईननुसार पंचवीस तारखेला जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ही निवड यादी प्रसिद्ध होणार होती. मात्र आज त्यावर जरी कार्यालय सुरू असलं तरी त्यावर काम होणार नाही, म्हणजे म्हणावं तसं काम होणार नाही. मात्र प्रशासन पूर पूर्णपणे गतिमान त्या ठिकाणी कार्यवाही करत आहे, पण आज ती यादी प्रसिद्ध होणार नाही. जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ती जी काही डेडलाईन आहे ते पूर्णपणे पालन करण्याचं काम त्या ठिकाणी अधिकारी वर्गांकडून केलं जाईल, केल केलं जात आहे. त्या डेडलाईननुसार उद्याचा शेवटचा दिवस आहे, अर्थात उद्या शंभर टक्के ती यादी प्रसिद्ध होईल, आज होणार नाही. सोबत जर समजा आता कसं आहे, शेवटी तांत्रिक समस्या आहेत, कुठल्याही परिस्थितीत उद्या प्रसिद्ध होईल. मात्र जर समजा तांत्रिक समस्या आल्यास तर एक दोन दिवस इकडे तिकडे होईल, त्याच्यामध्ये मला वाटतं तेवढं नैराश्यग्रस्त होण्याचं कारण नाही, तेवढ्या अपेक्षा भंग करून घेण्याचं कारण नाही. कारण जरी रविवार आला तर यापूर्वीचा पण आपल्याला इतिहास माहिती आहे, रविवारी संध्याकाळी एक वाजतासुद्धा या निवड याद्या लागू शकतात, अशातला काही भाग नाही. पण तात्पर्य एवढंच की मित्रांनो, उद्या ज्या त्याच्या काही निवड याद्या आहेत ते प्रसिद्ध होतील विथ इंटरव्ह्यू सह उर्दू राऊंड. त्यानंतर आज सकाळी साधन व्यक्तीच्या पात्रतेसंदर्भात किंवा साधन व्यक्तीपद या संदर्भामध्ये जे काही संचालक आहेत राहुल रेखावार साहेब यांच्याशी चर्चा झाली. जो काही साधन व्यक्तीपदाचा नवीन निकष पात्रतेचा जो काही अहवाल होता तो सादर करण्यात आलेला आहे.
त्याच्यामध्ये जास्त परिपूर्ण माहिती मिळालेली नाही, मात्र एक प्राथमिक जो काही अंदाज आहे तो असा की मराठी माध्यमाचे बी ए इंग्रजी असो, एम ए इंग्लिश असो, अशा मुलांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे साधन व्यक्तिपदासाठी. आणि याच्यापूर्वी जे की साधन व्यक्तिपद हे ज्यांची शिक्षक म्हणून निवड झाली अशा मुलांमधनं त्या पदासाठी पात्र होते, पण त्या पात्रतेच्या निकषामध्ये बदल होण्याची दाट शक्यता आहे. ते कदाचित त्याचे सर्क्युलर आल्याच्यानंतर कळेल. एक प्राथमिक अंदाज असा आहे की ते सगळ्यांना साधन व्यक्तिपदासाठी ती पात्र केल्या जाऊ शकते, असा एक प्राथमिक अंदाज आहे. मात्र जोपर्यंत त्याची पात्रतेचे निकष म्हणजे जे सर्क्युलर आहे ते पब्लिश होणार नाही तोपर्यंत सांगता येत नाही परिपूर्ण. त्याच्यामध्ये किती त्या अहवालामध्ये म्हणजे S C R T C त्याच्यावर जी पात्रता आहे ते ठरवू शकते, मात्र त्याला त्याचं इम्प्लिमेंटेशन तेवढं करू शकत नाही, त्याला अंतिम मंजुरी मिळावी लागते. त्यानंतर त्याला जे काही मंजुरी मिळेल त्यानुसार ते साधन व्यक्तिपद होईल किंवा त्याची पदभरती होईल. मात्र एवढं निश्चित की बऱ्याच जवळपास एक आठ नऊ महिन्याच्या नंतर आठ महिन्याच्या नंतर साधन व्यक्तिपदाच्या संदर्भामध्ये जे काही हालचाली आहेत ते आता पुढे आलेले आहेत किंवा त्याला गती आलेली आहे असं आपण म्हणूया. थोडक्यात काय तरी येणाऱ्या काळामध्ये दहा टक्के अपात्र गैरहजर जेव्हा ही पदं येतील त्याच्यासोबत नक्की ते भरल्या जाण्याची दाट शक्यता आहे. सध्याच्या स्थितीला आजच्या घडीला आजच्या बाबतीत एवढंच अपडेट आहे. याच्यासमोर काही वेगळं अपडेट आलं तर नक्कीच आपण संदीप कांबळे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला अपडेट देऊ. तोपर्यंत धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.